तो श्लोक आणि त्याचा सामना करणार आहे तो टेटवली संघाचा कर्णधार आदित्य. आणि पहिल्याच चेंडूवर खरोखरच मित्रांनो चांगल्या पद्धतीने फटका मारून त्यावर 2 धावा मिळवण्यात, 3 धावा मिळवण्यात यश ते टेटवली संघाला. मित्रांनो, टेटवली संघाच्या बाबतीत आणि ह्या आदित्यच्या बाबतीत मी थोडंसं सांगेन की या खरोखरच या आदित्यचं हे सहकार्य या स्पर्धेसाठी भलं मोठं सहकार्य आहे. श्लोक याचा पुढील चेंडू टेटवली संघाकडून सामना करतोय तो कुणाल. चांगल्या पद्धतीने तटावून 2 धावा मिळवण्यात यश. टेटवली संघाचं नेतृत्व करण्यासाठी चांगल्या पद्धतीने खरोखरच मित्रांनो उत्तुंग षटकार मारलेला आहे आणि आपल्या गावाचं नाव खरोखरच या टेटवली संघाचं जे वर्चस्व आहे हे यातून दाखवून दिलेलं आहे की आम्हीही मोठे फटके मारण्यामध्ये माहीर. धन्यवाद दादा. हरिश्चंद्र दादा नात्रे यांचं खरोखरच अभिनंदन. या स्पर्धेसाठी आपण भेट दिल्याबद्दल गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे धाव संख्या 15 आताच आमच्या शेजारील गावचा त्रिवेणी गावतळे हा संघ या मैदानामध्ये उपस्थित राहिलेला आहे. कर्णधार सिद्धेश पवार यांच्या उपस्थितीत हा संघ खरोखरच या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गावतेले त्रिवेणी संघ हा खरोखरच या मित्रांनो ओरम क्रिकेटमध्ये नावारूपाला हा नावाजलेला संघ गावतेले त्रिवेणी.
पुढील चेंडू आदित्यने चांगल्या पद्धतीने कट करून त्यावर 2 धावा मिळवण्यात यश. श्लोक याचा पुढील चेंडू तो आदित्यसाठी आणि चांगल्या पद्धतीने कट करून त्यावर 2 धावा मिळवण्यात यश हे टेटवली संघाला. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 21 धावा. सर्व क्रिकेट रसिकांना विनंती आहे की इकडे लक्ष द्या. आपल्याला एक घडील मिळालेला आहे, कोणाचा असेल त्याने ओळख पटवून घेऊन जायचंय. आपल्या या मैदानामध्ये एक घडील मिळालेला आहे, कोणाचा असेल त्याने ओळख पटवून घेऊन जायचं आहे. पहिल्या षटकांती धावसंख्या टेटवली संघाची 21. बॉलरचं नाव, बॉलर्स नेम. आपल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन शंतनू त्याचा सामना करतोय टेटवली संघाचा. चांगल्या पद्धतीने फटकावून उत्तुंग षटकार मारलेला आहे. मित्रांनो, खरोखरच टेटवली संघाचं समोर कर्णधार असताना आपल्या खेळाडूला कसं मार्गदर्शन करावं हे त्याच्यातून दिसतंय. कारण समोर कर्णधार उभा आहे आणि आपण तुमार फटके मी आहे बघतोय, या पद्धतीने चांगले फटके मारण्यात कुणाल हा माहीर चांगला फलंदाज टेटवली संघासाठी. पंचांना एक मिनिट, पंचांना विनंती असेल की दोन्ही संघांना विनंती राहील, तुझाच आहे, दोन्ही संघांना विनंती राहील, काही झालं तर कमिटी जबाबदार नाही. नाही लावायचं नाही, लावायचं नाही, लावायचं नाही, बरोबर आहे. रिस्क घेतो कोण? गेल्या वर्षी याने असाच लावता अरमाननी, टेकवलं त्याला पहिल्या चेंडूवर, बरोबर आहे. नाही ते नाही, कमिटीचे नियम हे तुम्हाला समजून घ्यावेच लागतील. सामना चालू करायचा आहे. शंतनू याचा पुढील चेंडू कुणालसाठी चांगल्या पद्धतीने कट करून चौकार, 4 धावा मिळवण्यात यश. मित्रांनो, खरोखरच आदित्य याने काहीतरी कानमंत्र दिलेला आहे की आपल्या बिग हिटर फलंदाज कुणाल याला की मी समोर थांबतोय, तू फटके मार.
टेटवली संघाचं नेतृत्व करत असताना चांगला मारलेला फटका आणि त्या झेल टिपण्यामध्ये यश मिळाले ते अमर स्पोर्ट्स संघाला आणि मोठा झटका मिळतो तो टेटवली बीच संघाला. कुणाल चांगले फटके मारत होता, परंतु काहीसा न समजलेला चेंडू आणि त्यावर बाद झालाय तो कुणाल. त्याचप्रमाणे स्वतः कर्णधार हा आपल्या खेळाडूंना चांगला चांगला कानमंत्र देत असताना शंतनू याचा पुढील चेंडू चांगल्या पद्धतीने कट करून 2 धावा मिळवण्यात यश, 3 धावा मिळवण्यात यश ते टेटवली संघाला. स्वतः कर्णधार आदित्य मैदानामध्ये धाव संख्येचा डोंगर उभा करताना चांगल्या पद्धतीने कट करून खरोखरच 3 धावा मिळवण्यात यश. मित्रांनो, मोठे फटके मारण्यात माहीर नाही, पण खालून खेळण्यामध्ये माहीर असलेला आदित्य रेमजे या टेटवली संघाचं कर्णधार पद आपल्या खांद्यावर घेऊन आपल्या संघाला धाव संख्येचा डोंगर उभा करत असतो आणि धावचीत होताना वाचलाय तो आदित्य. पंचांना विनंती आहे की आपला निर्णय त्यामध्ये 2 धावा मिळवण्यात यश टेटवली संघाला. 2 धावांच्या समाप्तीनंतर धाव संख्या 42, 42. पंचांनी जरा आम्हाला समजून घ्यावं. पंच सुनील बालगुडे आमचे बंधू, त्याचप्रमाणे विश्वनाथ मांडवकर, सुजल बालगुडे. Bowlers name.
तेज आपल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन तेज अमर स्पोर्ट्स या संघाचा खेळाडू आणि त्याचा सामना करतोय आदित्य. चांगल्या तऱ्हेने कट करून 2 धावा 3 धावा मिळवण्यात यश आदित्य रेमजे. मित्रांनो, आदित्यच्या बाबतीत थोडंसं अजून सांगेन की क्लासिकल ढोलकी पट्टू हा आदित्य रेमजे. पुढील चेंडू त्यावर तेज याचा पुढील चेंडू आणि चांगल्या पद्धतीने तटावून त्यावर आणि चांगलं क्षेत्ररक्षण करून हा गडी बाद झालेला आहे. मित्रांनो, बाउंड्री लाईनवर डाय मारून हा कॅच पकडला आहे. खरोखरच या क्षेत्ररक्षकाचं अभिनंदन करावं तेवढं कमी असेल. 47 धावा झालेल्या आहेत. टेटवली संघाकडून खरोखरच धावांचा डोंगर उभा करताना स्वतः कर्णधार आदित्य आणि हा कट बाद झालेला आहे. दुसऱ्या चेंडूवर तेज याला खरोखरच नावच तेज आहे आणि गोलंदाजी ही तेज आहे. या चांगल्या पद्धतीने 2 बॉलवर 2 विकेट मिळवून टेटवली संघाला जवळजवळ खिंडार पाडलेला आहे त्यांनी. एक धाव. अमर स्पोर्ट्स कडून तिसरं षटक घेऊन तेज आणि फलंदाजीसाठी आपल्या संघाचं नेतृत्व करताना आदित्य चांगल्या पद्धतीने कट करून मारलेला फटका, पण काहीशी ताकद कमी पडली आणि त्याचप्रमाणे दोन्ही संघांना मी विनंती करतो की आपण आपल्या खेळाचं प्रदर्शन या प्रेक्षकांना आपण आपल्या खिलाडू वृत्तीने दाखवायचं आहे. अमर स्पोर्ट्स संघाचे दोन्ही फलंदाज आपल्या संघाच्या खरोखरच पहिल्या षटकामध्ये, पहिल्या षटकाच्या सुरुवातीला पहिल्या चेंडूवर 2 धावा काढून आपल्या धावसंख्येत भर पाडताना, त्याचप्रमाणे तडाखेबाज असा फलंदाज हा कुणाल फलंदाजीच्या जोरावर टेटवली संघाला त्याने मोठं आव्हान निर्माण केलंय. परंतु त्याचप्रमाणे गोलंदाजीमध्ये आपल्या गोलंदाजीची चमक दाखवताना कुणाल दुसऱ्या चेंडूवर फलंदाजाला बाद करत आपल्या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जाताना कुणाल. मला वाटतं या संघाचा जो कर्णधार आपला आदित्य रेंजे याचं खरोखरच या मुलांवरती चांगला अंकुश आहे, कारण सर्व परफेक्ट शिकवण त्यांना दिलेले आहे की कसं खेळलं पाहिजे, कसं क्षेत्ररक्षण केलं पाहिजे.
तुझे मार दिवस.
सामना चालू करायचा आहे. पंचांना विनंती, कुणाल कृपया आपण वेळ घालवू नका. कुणाल याचा पुढील चेंडू आणि चांगला न समजलेला फलंदाजाला न समजलेला चेंडू कुणाल याचा कट करून त्यावर 3 धावा मिळवण्यात यश ते अमर स्पोर्ट्स संघाला. अमर स्पोर्ट्स संघाकडून फलंदाजीसाठी आलाय तो टेटवली संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय तो
का मारते?
आणि कॅच सुटली आहे. खरोखर जीवदान मिळालं आहे ते अमर स्पोर्ट्स संघाला. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 8 धावा.
नशीब पहिले तुम्ही गेला, तुम्ही गेला.
जिंकण्यासाठी आव्हान ठेवलंय ते टेटवली संघाने. 49 धावा, 49 टू विन.
गोलंदाजीसाठी आलाय तो आमचे मित्र सुनील रेंदे यांचे सुपुत्र. खरोखरच मित्रांनो, मागील वर्षी या संघाने खरोखरच चांगलं प्रदर्शन या स्पर्धेमध्ये केलं होतं. नो बॉल, पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दोन्ही संघांनी दक्षता घ्यायची आहे. आणि पुढील चेंडू अवांतर धावेमध्ये अवांतर धावा मिळतात त्या. चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करून बांधावरून उडी मारून हा कॅच पकडला आहे तो टेटवली संघाने. खरोखरच टेटवली संघाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या बांधा बांधाच्या या मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करताना खरोखरच कस लागतो तो क्षेत्ररक्षकांचा आणि त्यामध्ये सुद्धा अशा डेंजर कंडिशनमध्ये कॅच पकडून आपल्या संघाला मोठं योगदान देण्यात यश टेटवली संघाच्या खेळाडूंना मिळतंय. अमर स्पोर्ट्स संघाकडून फलंदाजीसाठी आलाय तो श्लोक. चांगल्या पद्धतीने कट करून 4 धावा, धाव संख्येत भर. No no ball, no ball. अंपायरचा निर्णय अंतिम राहील याची आपण दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. षटकार चांगल्या पद्धतीने कट करून हा षटकार मारलेला आहे. खरोखरच
तो मारील. त्याचं नाव काय?
बरोबर.
आणि हा बाद झालेला आहे. बिग हिटर हा अमर स्पोर्ट्स क्रिकेट संघाचा बिग हिटर मानला जाणारा फलंदाज आपल्या संघासाठी मोठे फटके मारत असताना काहीसा न समजलेला चेंडू आणि बाद होऊन आपल्या संघाला मोठं नुकसान झालेलं आहे ते अमर स्पोर्ट्स संघाला. टेटवली संघाकडून दुसरं षटक घेऊन आलाय शुभम आपल्या संघासाठी. दुसऱ्या चेंडूवर दुसरा विकेट घेताना शुभम. ज्या षटकामध्ये धावांची बरसात होत होती त्याच धावामध्ये दोन झटके देण्यामध्ये शुभम हा टेटवली संघाचा खरोखर तारणहार आहे. आपल्या संघाला दोन झटके, दोन विकेट घेऊन या अमर स्पोर्ट्स संघाला मोठे धक्के दिलेले आहेत आणि आपल्या संघाला या सामन्यामध्ये विजयाकडे नेत असताना खरोखरच आणि बाद झाला आहे तो. आणि खरोखरच मित्रांनो, मी बोललो ना, आदित्यने कान मंत्र दिला आणि या शुभमने 3 बॉलमध्ये 3 विकेट घेऊन हॅट्रिक मिळवलेली आहे. खरोखरच अभिनंदन शुभम. आदित्यने कान मंत्र दिला आणि खरोखरच काहीतरी जादू केली आणि 3 बॉलवर 3 विकेट घेऊन आपल्या टेटवली संघाला चांगलं योगदान दिलेलं आहे ते शुभमने. या संघाचं नेतृत्व करत असताना आदित्य रेंजे. नियम समजावून सांगा, पंचांना विनंती आहे. आदित्य याचा पुढील चेंडू आणि षटकार. पहिल्या चेंडूवर पंचांचा निर्णय अंतिम राहील. अमर स्पोर्ट्स क्रिकेट संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण बोलू नये. पंच त्याच्यासाठी ठेवलेले आहेत, पंच देतील तो निर्णय पक्का असेल.
पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि अमर स्पोर्ट संघाला विनंती आहे की आपण कृपया सहकार्य करावं. आणि हा बाद झालेला आहे. आदित्यला मिळाली पहिली विकेट आणि मोठं खिंडार पडलंय ते अमर स्पोर्ट संघाला. लागोपाठ 4 विकेट गमावून या स्पर्धेमध्ये खरोखरच आपण चांगलं या स्पर्धेमध्ये खरोखरच रंगत होती, पण 4 विकेट लागोपाठ 4 विकेट घेऊन टेटवली संघाला आपल्या संघाचं नेतृत्व आदित्य बेंजे याच्याकडून चांगलं मार्गदर्शन आपल्या खेळाडूंना देत या संघाला या सामन्यामध्ये आपण असल्याचं जाणवतंय. धावसंख्या 30 धावा. षटकार. मित्रांनो, हेच मी सांगत होतो की अमर स्पोर्ट्स हा बिग हिटर मानलेला संघ, परंतु 4 झटके मिळाल्यामुळे थोडासा हा संघ अडचणीत आला. पण मागेही बिग हिटर आहेत सगळे लांब फटके मारणारे खेळाडू. 2 बॉल 2 षटकार मारून आपल्या संघाला खरोखरच.